36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गेल्या 2 महिन्यांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टी, ढगफुटी आणि मुसळधार पावसामुळे खरीप पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आगामी हंगाम धोक्यात आला असून शेतकरी कर्जबाजारी झालेत आणि आत्महत्येच्या उंबरठ्यावर उभे आहेत. या गंभीर परिस्थितीवर तातडीने तोडगा काढण्याची मागणी करत आज शेतकरी योद्धा कृती समितीच्या वतीने 198 शेतकऱ्यांनी उपविभागीय कार्यालय सिंदखेड राजा येथे जोरदार इशारा देऊन निवेदन सादर केलंय. विशेष म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांनी वैयक्तिक स्वरूपात स्वतंत्र निवेदन दिलंय. तसेच शेतकरी योद्धा कृती समितीच्या वतीनं एक एकत्रित निवेदन सादर करण्यात आलंय. या सर्व निवेदनांमध्ये एकच मुद्दा आणि एकच आंदोलन ठरलेलं आहे. 9 ऑक्टोबर रोजी दुपारी 11 वाजता पातळगंगा नदीवरील पुलाजवळ जलसमाधी आंदोलन करणे. सर्व शेतकऱ्यांचे वैयक्तिक निवेदन आणि संघटनेचे निवेदन एकत्रित रूपात एकच आंदोलन ठिकाण आणि एकच आंदोलन म्हणून साकारलं जाणार आहे. शेतकऱ्यांना न्याय न मिळाल्यास आम्ही बलिदान द्यायलाही तयार आहोत. सरकारनं त्वरित निर्णय घेऊन मदत करावी, अन्यथा शेतकरी आंदोलन उग्र होईल. यामध्ये गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना मंजूर मदत तातडीने वितरित करावी. बुलढाणा जिल्हा ओला दुष्काळग्रस्त घोषित करून शेतकऱ्यांना प्रति हेक्टर किमान 50,000 रुपये मदत द्यावी. पंजाबप्रमाणे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना दलाल आणि बँकांच्या जाळ्यात न अडकवता थेट खात्यावर मदत द्यावी. जर शासन आणि प्रशासनाने या मागण्यांकडे तातडीने लक्ष दिलं नाही तर जलसमाधी आंदोलन पर्याय ठरेल. त्यानंतर उद्भवणाऱ्या परिस्थितीची सर्वस्वी जबाबदारी शासन आणि प्रशासनाची राहील, असा इशारा शेतकरी योद्धा कृती समितीचे अध्यक्ष जोशी यांनी दिलाय.
आज आम्ही सिंदखेडराजात उपविभागीय कार्यालय सिंदखेडराजा या ठिकाणी निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आमची गेल्या 2 वर्षापासून आमच्या सिंदखेडराजा तालुक्यामध्ये सातत्याने अतिवृष्टी, गारपीट या ठिकाणी होत आहे आणि शेतकऱ्याची शेतातलं पीक हे पूर्णपणे सडत आहे. याही वर्षी तीच पद्धत या ठिकाणी झालेली आहे. आज आम्ही माननीय उपविभागीय अधिकारी श्री साहेबांना विनंती केली की 26 फेब्रुवारी 2024ची मदत आम्हाला अद्याप मिळाली नाही, 2023ची मदत आम्हाला अद्याप मिळाली नाही. आज त्या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्यांनी या ठिकाणी निवेदन दिलं आणि निवेदनामध्ये स्पष्ट उल्लेख केला, जर आम्हाला मदत मिळाली नाही तर येणाऱ्या 9 तारखेला पळसक्याच्या या ठिकाणी पातळगंगेवर आम्ही जलसमाधी घेणार आहे. आज या ठिकाणी सिंदखेडराजा तालुक्यामधून पळसक्या चक्क्यातले 100 शेतकरी या ठिकाणी निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आले आणि 100 शेतकरी त्या ठिकाणी पातळगंगेमध्ये त्या ठिकाणी जलसमाधी घेणार आहे. प्रशासनाला एवढीच हात जोडून विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यावर हा अन्याय होऊ नये, शेतकऱ्याला जलसमाधी घेण्याचा या ठिकाणी पवित्र सरकारने होऊ देऊ नये. कारण बुलढाणा जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने याच्या अगोदरची जलसमाधी झाली घाटाखाली, त्या शेतकऱ्यांनी गावाला न्याय मिळावा म्हणून जलसमाधी केली होती आणि त्या जलसमाधीमध्ये त्या शेतकऱ्याचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. तीच वेळ आणि सरकारला तीच वेळ येऊ द्यायची का शेतकऱ्यावर, हाच सर्वात मोठा या ठिकाणी प्रश्न आहे. म्हणून मी सरकारला परत एकदा सांगतो की आमच्या आजच्या निवेदनामध्ये गेल्या अनेक दिवसापासून झालेले गारपिटीचे शेतकऱ्याला मदत 50,000 प्रति हेक्टर मदत मिळावी पंजाबच्या धर्तीवर या ठिकाणी शेतकऱ्याला मदत मिळावी. त्यानंतर या ठिकाणी संपूर्ण बुलढाणा जिल्हा वल्ला दुष्काळ जाहीर करावा आणि वल्ला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्याला दिवाळीच्या अगोदर या ठिकाणी मदत द्यावी, ही मागणी आम्ही या ठिकाणी करत आहे. अनेक ठिकाणी अनेक वेळा सरकारला आम्ही पाठपुरावा केला, पण प्रशासन या ठिकाणी आम्हाला सहकार्य करायला तयार नाही. म्हणून आज नाविलाजाने या ठिकाणी आम्ही निवेदन दिलं. त्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे, येणाऱ्या 9 तारखेला आम्ही पाताळगंगा या ठिकाणी जलसमाधी घेणार आहे आणि त्या ठिकाणी या ठिकाणी 100 शेतकरी या ठिकाणी जलसमाधीमध्ये उतरणार आहे. या ठिकाणी मी या ठिकाणी साहेबांना एक विनंती करतो, मुख्यमंत्री साहेबांना, की आमचा सिंदखेडराजा तालुका, बुलढाणा जिल्हा संपूर्ण वल्ला दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्याला थेट मदत द्यावी.
पळसखेड चक्का येथील सर्व शेतकरी बांधव उपविभागीय कार्यालय सिंदखेड राजा या ठिकाणी आलेलो आहेत. आम्हाला 26 फेब्रुवारी, 26/11/2023 रोजी गारपीट झाली होती आणि त्या गारपीटीच्या अनुषंगानं आम्हाला मदत मिळाली. पण त्याचनंतर आम्हाला गहू आणि हरभरा पेरणी झाल्यानंतर 2024, 26 फेब्रुवारी 2024ला पुन्हा गारपीट झाली. त्याचं अनुदान शासनाने दिलेलं आहे, पण ते आम्हाला आमच्या आतापर्यंत खात्यात आलेलं नाही. त्यासाठी आम्ही सर्व पळसखेड चक्कावासीय या उपविभागीय कार्यालयात एक निवेदन घेऊन आलेलो आहे. जर त्यांनी आम्हाला या निवेदनाद्वारे जर आम्हाला मदत दिली नाही, तर येत्या 9 तारखेला, 9/10/2025ला सकाळी 11 वाजता आम्ही पळसखेडवासीय सर्व गावकरी आम्ही पाताळगंगा नदीमध्ये जलसमाधी घेणार आहे. याची प्रशासनाने नोंद घ्यावी.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.